तर सकाळचे वाजलेत पाच. आता माझी तयारी झाली निघण्याची bhimashankarला. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. ह्या दे ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला तिकडचा परिसर हे सगळं काय दाखवणार आहे. हे सर तिकडचं क्लायमेट एकदम सुंदर वातावरण आहे तिथं, निसर्गरम्य. बघा हा ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत तुम्हाला काय काय दाखवतो मी. नक्कीच तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये खूप एन्जॉय वाटेल. बघा बघा आता एस टीत बसलो आहे. आमची लक्झरी होती, पन्नास साठ सीटं होती. आम्ही त्याच्यात मला वाटतं मे जेंट्स लोक तीन चारच जण होतो. बघा हा बाहेरचा सुंदर परिसर. बघा इथं धुकं दिसतंय का तुम्हाला? इथं अख्खा दिवसभर धुकं असतं. हे bhimashankarचं वातावरण. तिथं अलीकडं आम्ही हॉटेलमध्ये चहा प्यायला थांबलो होतो. ते निसर्ग दाखवते तुम्हाला तिकडचा सौंदर्य. बघा बघा हे दिवसभर धुकं असतं. हा डोंगर भाग दिसतोय, सगळं धुकं दिसतंय दाट एकदम. असा हिरवागार परिसर आहे. बघा इथून जवळ झूम केला आहे मी जरा. बघा किती धुकं दिसतंय. आता इथं पार्किंगला गाडी लावली, आम्ही चाललो आहे पुढं बरं का. दोन किलोमीटर अलीकडं मंदिराच्या लावली गाडी आम्ही मागं, कारण पुढं तिथून पुढं पार्किंग अलाउड नाही आहे. तर बघा आता तिथं मी पावसासाठी हे रेनकोट घेतलेले शंभर रुपयाचं. तिथं उतरल्या उतरल्या रेनकोटवाले असतात तयार. मग रेनकोट घेतला आणि तिथून पुढचे पुढं निघालो आता आम्ही. आता इथून पुढं दोन किलोमीटर चालायचं आहे आणि तिथून पुढं मग आम्हाला ते मंदिर आमचं येईल. आता इथं निघण्याच्या आधी आमचा एक विधी झाला तिथं नटराज रिसॉर्ट आहे ना, तिथं आमचा आमच्या मठाचा तिकडं जो विधी होता रुद्राभिषेक पिंडीचा, तो तिकडं झाला. तिथून पुढं मग आम्ही आता दर्शनाला इकडं निघालो आहे. बघा हे माकडं दिसत आहेत तुम्हाला, हे जंगल आहे पूर्ण bhimashankarचं. बघा हे माकडं बघा दिसत आहेत तुम्हाला. हे खायची वस्तू असतात त्याच्यासाठी येतात ते. बघा हे आमची लोकं चाललेली सगळे. आता हा सगळा तुम्हाला परिसर दाखवतो. खूप पाऊस दिवसभर पडत होता. दोन्ही बाजूनी खूप घनदाट जंगल आहे bhimashankarचं. खूप निसर्गरम्य परिसर आहे एकदम मस्त. आणि आज शनिवार असल्यामुळं, रविवार दोन दिवस सुट्टी असल्यामुळं तुफान अशी गर्दी होती bhimashankarला. मुंबईची लोकं, यू पी बिहारची, इकडची बाजूबाजूची लांब लांबून लोकं, कर्नाटकची, कुठून कुठून कोपरा कानाकोपऱ्यातून लोकं या ज्योतिर्लिंगाला येतात. आमच्या पुणे जिल्ह्यातलं एक महत्त्वाचं ज्योतिर्लिंग म्हणजे bhimashankar. बघा लोकं जात आहेत, सगळीकडे पाऊसच पाऊस आहे. तर पावसाचं आम्हाला काय वाटलंच नाही. सगळे सगळे सगळेच ते स्वामींचे सेवकरी आहेत. जेवढे आमच्या एस टी एस टीत आहे सगळे लोकं सगळे सेवकरी आहेत. ज्यादा जास्त करून म महिला वर्ग जास्त होता. बघा हा म मंदिराचा परिसर, हा माझ्या मागं मागं दिसतोय, माझ्याबरोबर होता. हा पण सेवकरीच आहे स्वामींचा. बघा मंदिराचा परिसर, आता आतून काही दर्शन आम्हाला झालं नाही, बाहेरचून तुम्हाला दृश्य दाखवतो. बाहेरूनच आम्ही लांबून पाया पडलो, मुखदर्शन घेतलं आम्ही.
बघा, इथूनच बाहेरून पाया पडलो. हे आतमधला परिसर आहे. इथं आम्ही नाश्त्याला थांबलो होतो जाता आता. आमच्या लेडीज लोकांना भूक लागले होते, मग आम्ही थांबलो. मग इथला तुम्हाला दृश्य दाखवते. बघा, ही लोकं कशी जाता येत आहेत. सगळ्यांनी रेनकोट घेतलेले आहेत, कारण दिवसभर पाऊस होता. ऊन हा विषयच नव्हता तिथं. खूप खूप गर्दी होती शनिवारच्या दिवशी.
आवडला मित्रांनो हा व्लॉग तुम्हाला शेवटपर्यंत कसा मला जसं शूट करता येईल तसा मी शूट केला आहे. माझ्याकडे काय एवढा हायफाय कॅमेरा नाही, पण माझ्याच ओप्पोच्या कॅमेऱ्याने मी शूट केला आहे हा. आणि तुम्हाला व्लॉग नक्कीच आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, सपोर्ट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.